हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून वृक्ष लागवडीचा संकल्प करत तांबोळी परिवाराचा साखरपुडा समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. शिनोलीमध्ये अनोखा असा अभिनव उपक्रम, वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे. आंबेगाव तालुक्यातील शिनोली येथे मुलीच्या साखरपुडा समारंभाच्या निमित्ताने केजीएन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युनुसभाई तांबोळी यांनी शिनोली परिसरात झाडे लावण्याचा संकल्प केला आहे. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या शिनोली, तालुका आंबेगाव येथे तांबोळी परिवाराचा साखरपुडा समारंभ श्री भैरवनाथ चौक सभागृह येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेली 23 वर्षांपासून नॉनव्हेज तसेच व्हेज जेवणाची खमंग मेजवानी युनुसभाई उस्मान तांबोळी व सायरा युनुस तांबोळी क्वालिटी केटरर्सच्या माध्यमातून सेवा देत आहेत. सोमवार दिनांक 17 रोजी सायंकाळी 6 वाजल्याच्या सुमारास शिनोली येथील सामाजिक कार्यकर्ते इनुसभाई उस्मानभाई तांबोळी यांची द्वितीय कन्या आलिशा तांबोळी व यवत येथील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व मुस्ताक हाजी मुबारकभाई तांबोळी यांचे द्वितीय चिरंजीव परवेज तांबोळी यांचा साखरपुडा समारंभ श्री भैरवनाथ चौक सभागृह येथे असंख्य हिंदू मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाला. दरम्यान कार्यक्रमासाठी आलेले मान्यवर तसेच पाहुण्यांचा सत्कार समारंभ पार पडला. त्यानंतर शिनोलीचे मौलाना यांच्या उपस्थितीमध्ये साखरपुडा विधी पूजा संपन्न झाला. त्यानंतर चिरंजीव परवेज यांना हार घालण्यात आला व साखरपुड्याची अंगठी हातात घालून अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत साखरपुडा समारंभ संपन्न झाला. त्यानंतर युनिसभाई तांबोळी यांची कन्या आलिशा हिचा साखरपुडा विधी संपन्न झाला. आलेल्या पाहुण्यांसाठी व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या जेवणांची सोय करण्यात आली होती. या कार्यक्रम प्रसंगी TS पतसंस्था शिनोली, शिनोली देवस्थान ट्रस्ट, विश्व हिंदू परिषद बजरंग दल, जुम्मा मस्जिद ट्रस्ट, पिरमन्ना दर्गा ट्रस्ट, भीमाशंकर पतसंस्था तसेच शिनोली ग्रामस्थ पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते, उद्योजक, स्थानिक व्यापारी, शिनोली ग्रामपंचायतचे पदाधिकारी, शिनोली, घोडेगाव तसेच आंबेगाव तालुका पंचक्रोशीतील नागरिक, मान्यवरांनी मोठ्या संख्येने साखरपुडा समारंभ कार्यक्रमासाठी हजेरी लावली होती. पाहुयात.
ताला अलैहि वसल्लम। या अल्लाह, या रहमान, या रहीम, या रब कदीर, इलाहुल आलमीन, बार इलाहा, पाक परवरदिगार आलम, मैंने जो कुरान मुक़द्दस की तिलावत की, जो लोगों ने भी तिलावत की, मौला अगर हमारे पढ़ने में कोई भी गलती हो, अपने फ़ज़ल व करम रहम से माफ़ अता फरमा। या अल्लाह, इसे अपनी बारगाह समदियत में कबूल अता फरमा। हमारे प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में ज़िक्र कबूल अता फरमा। तमाम अंबिया व मुरसलीन, रसूल उज़ाम, अज़वाज मुतहहिरात, उम्महात बनात, अहले बैत अतहार, सहाबा इकराम, खुलफ़ाए राशिदीन, अशरा मुबशरा, शहीदान करबला, दीगर तमाम शुहदा इस्लाम की बारगाह में ज़िक्र कबूल अता फरमा। तमाम ताबिईन, तबे ताबिईन, इमाम मुज्तहिदीन, सलफ सालिहीन, सिद्दीकीन, औलिया कामिलीन की बारगाह में ज़िक्र मौला कबूल अता फरमा। मशरिक से लेकर मग़रिब तक, जुनूब से लेकर शुमाल तक जितने औलिया इकराम, बुज़ुर्गान दीन, तेरे नेक बंदे बंदियाँ तशरीफ़ फरमा है, तमाम बुज़ुर्गों की बारगाह में ज़िक्र कबूल अता फरमा। कुल मुमिनीन वल मुमिनात, मुस्लिमीन वल मुस्लिमात के अरवाह को नज़र मौला कबूल अता फरमा। या अल्लाह अज़्ज़ व जल, यहाँ जो रस्म मंगनी का जो अदा किया गया मालिक मौला, इसमें अगर कोई गलती तो माफ़ अता फरमा। और या रब कदीर, इन दोनों परिवारों के आपस में खूब खूब इत्तेहाद अता फरमा। या अल्लाह, खूब खूब दिल मोहब्बत पैदा फरमा। या अल्लाह, इज़्दिवाजी ज़िंदगी गुजारने की तौफीक अता फरमा। दोनों रिश्तों को मालिक मौला नज़र बद से, बुरी नज़र से, जादू टोना से, हेरा से वगैरह तमाम बलाओं से, बीमारियों से, हादसात से सबकी हिफाजत अता फरमा। दोनों की उम्र में बरकतें अता फरमा। दोनों को सेहत याबी अता फरमा, सेहत और तंदुरुस्ती अता फरमा। हर तरह के आफात व बलिया से, बीमारियों से महफूज अता फरमा। या अल्लाह, अपने प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े तवस्सुल से मौला, जितने हाज़िरीन हाज़िर हैं, सबकी उम्र में बरकतें अता फरमा, सबकी मुरादों को पूरी अता फरमा। या अल्लाह, सबके रोज़ी रोज़गार में, दुकान मकान में, रिज़्क़ में, कारोबार में खूब खूब खैर बरकत अता फरमा। दुनिया व आखिरत की भलाइयाँ नसीब अता फरमा। या रब कदीर, या रब कदीर, अपने प्यारे हबीब के वसीले से मौला हमारी दुआओं को कबूल मकबूल अता फरमा। या अल्लाह, तू करीम है, करम फरमा। या अल्लाह, तू रहमान है, या रब कदीर, रहम व करम की बारिश अता फरमा। कमा क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिहिल करीम, इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी, या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मद बारिक व सल्लिम। सलातु व सलामु अलैका या रसूलल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। सुब्हान रब्बिका रब्बिल इज्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह।
या भैरवनाथ सांस्कृतिक हॉलमध्ये साखरपुडा समारंभ संपन्न होत असताना ज्यामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या शिनोली गावचे लाडके केटर्स, सर्वांना हवे हवेसे वाटणारे युनुसभाई तांबोळी यांच्या सुकन्येचा साखरपुडा संपन्न होत असताना ज्यामध्ये गावातील सर्व मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. प्रथमतः मी यवतवरून आलेल्या सर्व पाहुण्यांचं आणि तांबोळी परिवाराच्या सर्व पाहुण्यांचं शिनोली ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. यामध्ये या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक आणि TS ग्रामीण पतसंस्थेचे अध्यक्ष माननीय भगवान शेठ बोराडे, पंचायत समितीचे माजी उपसभापती माननीय सलीमभाई तांबोळी, त्याचप्रमाणे भैरवनाथ ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष माननीय नथुशेठ गोविंद ढेरंगे, हरिभक्त परायण आंबेगाव तालुका दिंडी सोहळ्याचे माजी विश्वस्त माननीय बाळशीराम शेठ बोराडे, प्रगतिशील शेतकरी माननीय बाळशीराम शेठ बोराडे, शिवसेनेचे नेते आमचे दशरथजी बोराडे, त्याचप्रमाणे भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे माजी विश्वस्त बबनराव बोराडे, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष माननीय माऊली शेठ बोराडे, शिनोली आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे विद्यमान संचालक बबनराव भवारी, तसेच आमच्या या इनामदार परिवाराचे नव्याने झालेले याही आणि आपल्या सर्वांची क्रेनच्या माध्यमामधून सेवा करणारे आमचे बादशाहभाई इनामदार, या गावचे माजी उपसरपंच माननीय सुनील शेठ बोराडे, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त दामोराजी बोराडे, यामध्ये यासीन शेठ असतील, आमचे अमितभाई असतील, सर्वच राजू आचार असतील, कुंभार समाज ग्रामोन्नती मंडळाचे माजी अध्यक्ष गणेशजी सोमवंशी असतील, ही सर्वच मंडळी या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेली आहेत. यामध्ये खऱ्या अर्थानं आमचे श्री इन्नू शेठ उस्मानभाई तांबोळी यांची द्वितीय कन्या आलिशा आणि मुस्ताक हाजी मुबारकभाई तांबोळी यवत यांचे द्वितीय चिरंजीव परवेज यांचा साखरपुडा संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं मी भैरवनाथ महाराजांना, अल्लांना प्रार्थना करीन की आमच्या या नव दाम्पत्याचा हा साखरपुडा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं यवतचे पाहुणे असतील, आमचे हिंदूभाई शिनोलीवाले सगळी मंडळी असतील, यामध्ये आमचे शबी शेख मोमीन असतील, आता ज्यांचे नुकतीच उपस्थित झाले ते गंगापूर गावचे उपसरपंच माननीय पांडुरंग थोडसर, त्याचप्रमाणे या गावचे माजी उपसरपंच सुनील लहू शेठ बोराडे, या सर्व मंडळींच्या माध्यमामधून खऱ्या अर्थानं आज मौला साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या घोषाने हा साखरपुडा संपन्न होत असताना ज्यामध्ये आमच्या आलिशाला खऱ्या अर्थानं आमची तांबोळी भाभी असेल, हिंदूभाई असेल, यांनी चांगल्या प्रकारे संस्कार दिलेले आहेत आणि ज्या माध्यमामधून या परिसरातील प्रत्येक जण हिंदूभाईला जवळून ओळखत आहे. आणि हिंदूभाई आमचे कमी शिक्षण जरी असलं पण त्याची खऱ्या अर्थानं समाजामध्ये वावरत असताना अशी तळमळ आहे की आपली मुलं चांगल्या पद्धतीमध्ये शिकली पाहिजे आणि पुढे गेली पाहिजे. नक्कीच या साखरपुडा समारंभाच्या माध्यमामधून आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की नक्कीच हे नव दाम्पत्य आपल्या भविष्य काळामध्ये आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देऊन आपल्या सर्व समाजाचं चांगल्या पद्धतीमध्ये उत्थान करतील अशी मी भैरवनाथ महाराजांच्या चरणी, अल्लाच्या चरणी प्रार्थना करतो.